कल्याण, तुझ्या आवाजात मला आज एक गाणं ऐकायचं आहे, जे स्वरसम्राट गानसम्राट प्रल्हाद शिंदेच्या आवाजामध्ये झालेलं गाणं आहे. दर्शन दे रे.
मधुर, की संपूर्ण जगभरात सत्यनारायण होत असतात, पण मला असं वाटतं की जोपर्यंत प्रल्हाद सरांचं गाणं सत्यनारायणाचं लागत नाही तोपर्यंत सत्यनारायणाची पूजा पूर्ण होत नाही. आणि मला एक प्रश्न आहे, मला खरं सांग, मी आनंददादांना पण विचारलं, आदर्शचे पण कार्यक्रम करतो त्यालाही विचारलं, तुम्ही काय खाता रे, सगळे जण सॉलिड गाता, कडक. मला वाटतं मधुरसाठी आणि या कल्याणच्या मातीतल्या कलाकारासाठी ज्याने जगविख्यात असं काम करून ठेवलं या सगळ्या पिढ्यांनी, जरा हात वर करून जोरदार टाळी होऊ दे. आणि मधुर, तुम्ही सगळे शिंदे असे आहात की रसिकांच्या गळ्यात ते ताईत आहात. रसिक जेव्हा तुम्हाला काही फरमाईश सांगतात तेव्हा तुम्ही नाकारत नाही, ही तुमची खासियत आहे. आज इथे काही फरमाईश आहे, एक उत्तम फरमाईश आहे. अजमेर शरीफ यांची कव्वाली पण घेणार आहोत, पण एक गाणं प्रल्हाद दादा.
नक्कीच होईल. किती सूर थोडा डिले आणि रिवर्ब देशील भावा प्लीज. किती सूर लावला तरी सूर हा लागत नाही. कितींदा ऐकले तरी या मनाची भूक भागत नाही. गाणं सत्यनारायणाचं खोट मी सांगत नाही. त्या प्रल्हादाच्या अभंगाशिवाय तो पंढरीचा विठोबाही जागत नाही. खरंच सांगतो तर माझ्या आजोबांची मी लायकी माझी नाही आहे गायची, त्यांची गीतं गायची माझ्या वडिलांची झाली, माझ्या काकांची झाली, तरीसुद्धा एक प्रयत्न करतो, एक पामर आला, पामर म्हणून गातो आपल्यासमोर.
आज या ठिकाणी माझे मोठे बंधू समान, प्रत्येक वेळी माझ्या घरावरती त्यांचा कायम हात असतो. मला लहान भाऊ समजतात प्रत्येक गोष्टींमध्ये, कोविड काळामध्ये म्हणा, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये म्हणा. आज दादा, महेश दादा सगळ्यांचे लाडके आमदार आहे आमच्यासाठी, ते आमच्यासाठी आमदार आहेत, ते या कल्याणचे आमदार आहेत. आज या ठिकाणी आले दादा, हे गीत एकदा ऐका, आपल्यासमोर गातो. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत आता पाहशी अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता,
दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
माय पित्याची सेवा. आज खरं सांगतो, हे गीत जेव्हा जेव्हा मी गातो, जेव्हा जेव्हा हे गीत मी गातो, माझं अंतःकरण भरून येतं. कारण कोविड काळामध्ये पहिल्या लाटेमध्ये माझी आई वारली. त्याचबरोबर आमचे दादा, आमची गुंजाई, आमची आई, माय पित्याची सेवा पुंडलिकाची, माय पित्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू भोळ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची हीच एक आशा पुरवी तू आता, हीच एक आशा पुरवी तू आता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे भगवंता.
दर्शन दे रे दे रे भगवंता, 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 दर्शन दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
विठ्ठला. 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 विठ्ठला.